Kolhapur शहरातील प्रमुख 16 रस्ते करण्यासाठी शासनाकडून 100 कोटी 33 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला. त्यानंतर डिसेंबर 2023 साली एव्हरेस्ट इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीनं प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली. या योजनेतून शहरातील 19 किलोमीटरचे 16 रस्ते होणार आहेत. त्यापैकी 2 रस्त्यांची कामं अजून सुरूच झालेली नाहीत, तर अन्य रस्त्यांची कामं 60 ते 65% झाली आहेत. मात्र नेहमीप्रमाणे कामाचा निकृष्ट दर्जा, अधिकाऱ्यांची वरकमाईची भूमिका यामुळं रस्त्यांचा दर्जा अत्यंत निकृष्ट आहे. अनेक ठिकाणी नवीन केलेल्या रस्त्यांवर खड्ड्यांचं साम्राज्य आहे, तर काही ठिकाणी स्ट्रॉम वॉटरच्या गटारींची कामं अपूर्ण आहेत. 100 कोटी निधीतील काही मोजकेच रस्ते चांगले झाले आहेत.
Kolhapur शहरातील बहुतांश रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय झाली आणि अनेक आंदोलनं होऊ लागली. अखेर राज्य शासनानं Kolhapur शहरातील रस्त्यांसाठी 100 कोटी 33 लाख रुपयांचा निधी मंजूर केला. त्यापैकी 70 कोटी 23 लाख रुपये शासनाकडून मिळणार असून महापालिकेनं 30 कोटी 10 लाख रुपयांचा निधी द्यायचा आहे. पण महापालिकेची आर्थिक स्थिती चांगली नसल्यानं कर्ज स्वरूपात ही रक्कम उपलब्ध करण्यासाठी नगरविकास विभागाकडे प्रस्ताव पाठवलाय. दुसरीकडे जादा टक्केवारीच्या हव्यासापोटी रस्ते बनवणाऱ्या ठेकेदार नियुक्तीची प्रक्रिया लांबली. शेवटी या रस्ते कामाचा ठेका सोलापुरातील एव्हरेस्ट इन्फ्रास्ट्रक्चर अँड डेव्हलपर्स या कंपनीला देण्यात आला. पण वर्क ऑर्डरचं कामही अनेक महिने रेंगाळलं. अखेर 14 डिसेंबर 2023 रोजी या कामाची वर्क ऑर्डर देण्यात आली. 100 कोटी 33 लाख रुपये खर्चून Kolhapur शहरातील 19 किलोमीटरचे 6 प्रमुख रस्ते करण्यात येत आहेत. वास्तविक कामाची मुदत 18 महिन्यांची होती. नियमानुसार ही मुदत 2 महिन्यांपूर्वीच संपली आहे. पण अजूनही रस्त्यांची केवळ 65% कामच पूर्ण झाली आहेत. आत्तापर्यंत महापालिकेकडून ठेकेदाराला 23 कोटी 41 लाख रुपयांची रक्कम दिली आहे. सुरुवातीला 100 कोटी रुपयांच्या निधीतील अनेक रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे करण्याचा निर्णय घेतला होता. पण अचानक हा निर्णय बदलून पुन्हा डांबरी रस्ते करण्याचा घाट घातला गेला. त्यामागचं गौडबंगाल अजूनही उलगडलेलं नाही. वास्तविक रस्ते सिमेंटचे झाले असते तर किमान 10 ते 15 वर्ष रस्ते करावे लागले नसते. पण कदाचित त्यामुळं खाबुगिरीचं कुरण कायम राहावं या हेतूनं डांबरी रस्ते बनवण्याचा डाव असावा. 12 डिसेंबर 2023ला रस्ते बनवण्याच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली. काही रस्त्यांखालील ड्रेनेज लाईनची कामं पूर्ण होईपर्यंत बराच कालावधी गेला. काही ठिकाणी पाण्याच्या पाईपलाईनमुळे विलंब झाला तर काही ठिकाणी भूसंपादनाची प्रक्रिया रखडल्यानं कामं रेंगाळली.
16 रस्त्यांपैकी राधानगरी रोड ते गंगाई लॉन आणि रसिका हॉटेल ते जाधववाडी रोड भूसंपादनाच्या कार्यवाहीमुळे तिथल्या रस्त्यांची कामं सुरू झालेली नाहीत. अन्य रस्त्यांची केवळ 60 ते 70% कामं झाली आहेत. काही रस्त्यांचे वरचे 2 थर करायचे राहिले आहेत, त्यामुळे नव्यानं बनवलेले रस्ते पावसानं उखडले आहेत. शिवाय काही रस्त्यांचा दर्जा अत्यंत निकृष्ट असल्यानं नव्या रस्त्यावरही खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालंय. त्यामुळे नागरिक चांगलेच वैतागले आहेत. महापालिकेत शिपायापासून ते वरिष्ठ अधिकाऱ्यापर्यंत ठेकेदाराला चिरीमिरी द्यावी लागते, तर काही ठेकेदार आपल्या कामाशीच बेईमानी करत असतात. एकीकडं IRB कंपनीनं 15 वर्षापूर्वी केलेले रस्ते अजून सुस्थितीत आहेत, पण महापालिकेनं केलेले रस्ते का टिकत नाहीत या प्रश्नाचं उत्तर महापालिका अधिकाऱ्यांनी एकदा द्यावंच.